सोळा जून सोळाशे सत्तर माहुली किल्ला भंडारदुर्ग स्वराज्यात सामील. सोळा जून सोळाशे सत्तर रोजी किल्ले माहुली स्वराज्यात दाखल झाला. किल्ले माहुली जिंकून घेण्याचा प्रयत्न याआधी एकदा फसला होता. माहुलीचा किल्लेदार मनोहरदास डोळ्यात तेल घालून गडाचं रक्षण करत होता. आता तर औरंगजेबाने किल्ले माहुली घेण्याकरता मदतीसाठी दाऊद खान आणि हसन अली यांना देखील मनोहरदासाच्या मदतीला पाठवलं होतं. मात्र मोगलांच्या आपसातील भांडणामध्ये दाऊद खान औरंगाबादला निघून गेला आणि ही संधी साधून शिवाजी महाराजांनी पाच हजार सैन्यासह किल्ले माहुलीवर हल्ला चढवला. तुंबळ युद्ध झालं. या युद्धामध्ये मराठे जिंकले आणि माहुली किल्ला जिंकून घेतला. त्याचबरोबर माहुलीच्या जवळचा भंडारदुर्ग सुद्धा स्वराज्यात सामील झाला.